Securities and Exchange Board of India म्हणजेच SEBI याच्यामध्ये इंजिनियर्सला सुवर्ण संधी आलेली आहे. काय क्वालिफिकेशन लागणार आहे आणि कुठल्या स्ट्रीमचे विद्यार्थी हे असणार आहे हे जाणून घेण्यासाठी रील शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये civil इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी तीन जागा आहेत, ज्याच्यामध्ये तुमचं बीई म्हणजेच इंजिनिअरिंग झालेलं असलं पाहिजे आणि एक्सपिरियन्स पण पाहिजे, किती वर्षाचा असं मेन्शन नाही. तसंच electrical इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुमचं graduation झालेलं असलं पाहिजे आणि प्लस तुम्हाला एक्सपिरियन्स असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे बावीस जागा आहेत आय टीच्या म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीशी संबंधित. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुमचं graduation हे कुठल्याही डिसिप्लिनमध्ये झालं असेल तरी चालेल, पण त्याच्यासोबत काय पाहिजे तर एम टेक किंवा एम ई पाहिजे, म्हणजेच पोस्ट graduation पाहिजे. आणि ते कशामध्ये असलं पाहिजे? Information technology, computer science, okay, किंवा कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी. तर विद्यार्थी मित्रांनो, बावीस जागा आहे SEBIमध्ये. याची डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.